नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण घडीची पोळी बघणार आहोत. तर मित्रांनो, हा वारसा मला माझ्या आजीने दिला होता आणि माझ्या आजीचं वय होतं 100 वर्ष. तर मित्रांनो, आजीने मला काही ट्रिक्स त्या सांगितल्या होत्या, त्या मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. चला तर बघूया. तर मित्रांनो, मी येथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाटी. तर मित्रांनो, तुम्ही जर गव्हाच्या पिठामध्ये मीठ घालत असणार पोळींसाठी तर उत्तमच, नाही घातलं तरी चालतं, पण आमच्याकडे गव्हाच्या पिठामध्ये मीठ हे घालतातच. तर मी थोडंसं चवीनुसार याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. आता गरजेनुसार मी पाणी ॲड करून घेणार आहे आणि छान असा सॉफ्ट असा डो. तर मित्रांनो, मी येथे छान असा कणकेचा सॉफ्ट गोळा करून घेतलेला आहे आणि एक थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि गरजेनुसार पीठ घेतलेलं आहे लावाला. तर हातावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एक गोळा घ्यायचा, छान असा हाताला तो मळून घ्यायचा, जेणेकरून सकाळी सकाळी आपण लवकर जर कणिक मळली तर तिला छान अशी नरम करणं गरजेचं असतं आणि ती अलगद हाताने सरकल्या जाईल लाटताना. तर त्यासाठी मी हातावर छान असं याला एकदा मळून घेतलं होतं आणि असं छान असं नरम पीठ करून घेतलं होतं. तर आता मित्रांनो, मी पोळी लाटून घेणार आहे. तर मी एक छोटीशी पारी लाटून घेते. आता यामध्ये मी तेल लावून घेणार आहे. चारी बाजूनी छान असं तेल लावून घ्यायचं. यामध्ये छान असं पीठ भुरायचं. तर पीठ का भुरभुरतात, तर मधली जी लेअर असते ती छान अशी फुगून येते आणि वरतूनही दुसऱ्या लेअरला तेल लावायचं आणि छान असं पीठ लावायचं. तर मी सर्वात महत्त्वाचं यामध्ये की पीठ हे ऑलमोस्ट टाकायचंच आणि तेलही लावायचं आणि चारी बाजूने छान असे त्याच्या कड्या दाबून घ्यायच्या तोंड, जेणे तेलही बाहेर निघता कामा नये आणि हवाही जाता कामा नये आणि छान अशी पोळी फुगून येईल. तर हे बघा मित्रांनो, मी असा त्रिकोण करून घेतलेला आहे घडीसारखा आणि आता हा छान असा किनारी लाटून घ्यायची. मित्रांनो, माझ्या आजीने मला सांगितलं होतं की पोळी लाटताना नेहमी एक लक्षात ठेवायचं की किनारीपासून सुरुवात करायची, कारण की जर तुम्ही किनार लाटली तरच तुमची पोळी छान अशी फुलून येते, अन्यथा आपली पोळी ही किनाऱ्यापासून कच्ची राहते आणि मध्येच फुलते किंवा जळून जाते. तर ज्यावेळेस मी पोळी करायला घेतली होती सुरुवातीला, तर मी छान पोळ्या करायची, पण माझ्या पोळ्या बाजूनी जाड असायच्या आणि मध्ये काही फुगायच्या नाही फुगायच्या. तर आता मी एवढ्या वर्षाचा माझा अनुभव सांगते की आजीनी मला एक दिवशी नुसतं सांगितलं, बाळा तू छान अशा पोळ्या करते पण तू किनार लाट. आणि तेव्हापासून तर आत्तापर्यंत मी माझ्या एकही विदाऊट न फुलता छान अशी फुलते. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्यायचं, पोळी लाटताना किनार लाटणे फार गरजेचं आहे, तेव्हाच आपली पोळी छान अशी फुलून येते. तर ह्या संपूर्ण प्रोसेस पोळी लाटायच्या हे खूप जास्त महत्त्वाचं हे लक्षात घ्या. आणि चारी बाजूनी छान असं पसरून घ्यायचं. जर तुमचं पीठ छान असं सैलसर असेल तुम्ही वाटेल तेवढी पोळी छान अशी सैलसर लाटू शकता आणि किनार किनार अशी बेलनच्या साहाय्याने लोटत चालायची. हे बघा मी जशी करते तसं. आणि हे बघा किती गोलगुटूम ही आपली पोळी झाली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी एक दोन वेळेस हातावर घेऊन छान अशी जिथं जाड जाड राहिलेली आहे, जिथं जाड लेअर राहिलेली आहे कोपऱ्यावर, तर त्या आपण बारीक करून घेणार आहे, किनार लाटून घेणार आहे आणि छान अशी तिला पातळ अशी सैलसर लाटून घेते. तर तुम्ही बघू शकता किती सुरेख ही माझी पोळी झालेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली छान किनार लाटल्या गेलेली आहे, पोळी पण छान अशी हे झालेली आहे लाटून. तर मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता आणि आता ती पोळी मी तिच्यावर टाकून घेते. तर मित्रांनो पोळी तव्यावर टाकताना एक सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की आपण पोळी ही अर्धवट कच्ची असतानाच तिला पलटी करायची, जेणेकरून ती छान अशी फुलून येते. तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच की कशा पद्धतीने आपण पोळी फुगवणार आहोत. तर मित्रांनो खूप बारीक बारीक ट्रिक असतात, त्या लक्षात असणं फार गरजेचं आहे. तर मित्रांनो अर्धवट कच्ची असताना पोळी उलटून घ्यायची पहिल्या वेळेस आणि दुसरी बाजू ज्यावेळेस आपण शेकतो तर त्यावेळेस ती संपूर्णतः पोळी छान अशी शेकून घ्यायची. तर लक्षात ठेवायची, पहिली वेळेस आपण ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस कच्ची ठेवायची अर्धवट, दुसऱ्या वेळेस खालची साईड छान अशी खरपूस भाजून घ्यायची आणि तिसऱ्या वेळेस आपण तिला पलटी मारायची. ही झाली तीन महत्त्वाच्या ट्रिक. आता बघा आपली पोळी छान अशी फुलून आलेली आहे. ही पोळी फुलवण्याची ट्रिक आहे. आणि मग त्यावर छान अशी तेलाची धार सोडायची. जर तुम्ही तेलाच्या पोळ्या खात नसाल तर तुम्ही स्किपही करू शकतात, पण गावाकडे आमच्याकडे अशा पद्धतीने नरम पोळ्या करतात, त्यामुळे तेलाची धारही सोडली जाते किंवा तुम्ही तुपाची धारही सोडली जाऊ शकता. आणि जर किनार आपली कच्ची राहिली असेल तर तिला दुमटी करायची ज्या साईडनी आणि छान अशी फुलू द्यायची. तर बघा आणि मी चमच्याच्या साहाय्याने छान असं किनार किनार ही दाबून घेते, जेणेकरून ही कच्ची राहायला नको. आणि हे बघा एकीकडून ही छान अशी वाफही सुटते. तर मित्रांनो अतिशय उत्तम आपली ही पोळी झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते खाली काढून. तर हे बघा मी ज्या ज्या किनार राहिलेल्या होत्या कच्च्या त्याच अशा दुमटी करून छान असं शेकून घेतलेलं आहे. आणि पोळी आतून एवढी छान झालेली की बघा तुम्ही आपोआप ती मनाने फुलते. तर हे असतं पोळी फुलवण्याच्या काही सिक्रेट ट्रिक्स. आणि मी तिला खाली काढून घेतलेली.
तर मित्रांनो, मी छान अशी पोळीला दाबून घेतली होती आणि तिची पूर्ण वाफ काढून घेतली होती दोन्ही हाताने. तर हे बघा किती सॉफ्ट ही पोळी झालेली आहे. तिला बघा लेअर पापडा किती छान आलेला आहे आणि अतिशय नरम झालेली आहे. तर बघू शकता की किती नरम या पोळ्या झालेल्या आहे आणि तुम्ही 2 दिवसही ठेवल्या तरी ह्या कडक होणार नाही. हे बघा हाताने तर अगदी गोळा होऊन जाते, एवढी नरम ही पोळी झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.